राहुरीची कामधेनू डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी शनिवारी मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर आज सकाळी मतमोजणीस प्रारंभ झाला. ब वर्गाची मतमोजणीपासून सुरुवात करण्यात आली आणि जनसेवा मंडळाच्या विजयाचा श्री गणेशा झाला. त्यानंतर कोल्हार गटापासून गटांची मतमोजणी सुरू झाल्यावर शेतकरी विकास मंडळाच्या उमेदवारापेक्षा दोन ते अडीच हजारांच्या फरकाने जनसेवा मंडळाचे उमेदवार विजयी झाले. कारखाना चालू करण्याच्या दिलेल्या शब्दावर सभासदांनी विश्वास ठेवून बंद असलेल्या कारखान्याच्या सत्तेच्या चाव्या राहुरी बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांच्या हातात दिल्या. शनिवारी एकतीस मे रोजी मतदान प्रक्रियेत मतदारांचा मोठा उत्साह मतदान केंद्रावर पाहावयास मिळाला. तब्बल नऊ वर्षांनंतर राहुरी कारखाना कार्यस्थळावर मतदानासाठी वाहनांची व मतदारांची गर्दी पाहावयास मिळाली. एकवीस हजार सभासद मतदारांपैकी बारा हजार सहाशे बासष्ट मतदारांनी तर ब वर्गासाठी एकशे नव्वद मतदारांपैकी एकशे अठ्ठ्याऐंशी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. एकूण एकोणसाठ पूर्णांक चाळीस टक्के मतदान झाले. रविवारी सकाळी मतमोजणीस सुरुवात झाली. सुरुवातीलाच ब वर्गातून हर्ष अरुण तनपुरे विजयी झाल्याने जनसेवा मंडळाच्या विजयाचा श्रीगणेशा झाल्याने कार्यकर्त्यांचा उत्साह वाढत गेला. गटनिहाय मतमोजणीस सुरुवात झाल्यानंतर जनसेवा मंडळाने दोन ते अडीच हजारांचा लीड घेतला. बंद अवस्थेत असलेल्या तनपुरे साखर कारखान्यासाठी अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली जनसेवा मंडळ, युवा नेते राजूभाऊ शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी विकास मंडळ व अमृत धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी कारखाना बचाव कृती समिती यांच्यात तिरंगी लढत झाली. त्यात जनसेवा मंडळ एकवीस पैकी एकवीस जागांवर विक्रमी मतांनी विजयी झाले. यावेळी प्रांताधिकारी डॉक्टर किरण सावंत पाटील, तहसीलदार नामदेव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी व कर्मचारी मतदान मोजणी प्रक्रियेसाठी परिश्रम घेतले. राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली मतमोजणीच्या ठिकाणी मोठा चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.